समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. परंपरागत शेतीवर अवलंबून न राहता शेतीपूरक उद्योग व माल प्रक्रिया स्वीकारल्याशिवाय शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढणे अशक्य आहे, असे प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. ते सांगली येथील उत्पादक खरेदीवर बायर-सेलर मीट संमेलनावेळी बोलत होते. सांगली पॅटर्न, चला शेतकऱ्याला व्यापारी करू या घोषवाक्यासह जिल्हाधिकारी कार्यालय, अपेडा व कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने दीपायन हॉल येथे बायर-सेलर मीट आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमास कृषी आयुक्त सूरज मांढरे व अपेडाचे संचालक डॉक्टर परशुराम पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर प्रत्यक्ष जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, पणन संचालक विकास रसाळ, अपेडाचे प्रादेशिक प्रमुख प्रशांत वाघमारे, विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, कृषी उपसंचालक धनाजी पाटील, सर्व उपविभागीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी आदी उपस्थित होते. या संमेलनात शेतकरी, व्यापारी, निर्यातदार यांच्यात थेट संवाद घडवून देत 145 शेतकऱ्यांनी 14.39 कोटी रुपयांचे 1580 मेट्रिक टन शेतमाल विक्री करार केले. 48 शेतकरी गटांचे स्टॉल, 45 निर्यातदार आणि 1,500 शेतकरी सहभागी झाले. कृषी आयुक्त सूरज मांढरे यांनी जीआय मानांकित उत्पादने, नव्या तंत्रांचा वापर व जागतिक बाजारपेठेची माहिती जाणून घेण्याची गरज अधोरेखित केली. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगलीतील द्राक्ष, डाळिंब, केळी, ड्रॅगन फ्रूट यांना जागतिक बाजारपेठेत वाढती मागणी असल्याचे सांगितले. कृषी विभागाच्या पुस्तिकेचे प्रकाशन व शेतकरी सन्मानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
चढवणं कोणाला, झाडावर चढवणं कोणाला जमत नाही. जे आहे ते नम्र शब्दात मी सुरुवातीला सांगतो, पण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण सातत्याने ते या जिल्ह्याचं पर कॅपिटा उत्पन्न कसं वाढेल, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर उद्योग कसे वाढतील, पर कॅपिटा उत्पन्न वाढायचं असेल तर केवळ उद्योगाचा उत्पन्न वाढून चालणार नाही, शेतकऱ्यांचं उत्पन्न कसं वाढेल, मग शेतकऱ्यांसाठी एक बोगी वेगळी वेगवेगळ्या ट्रॅकवर दिल्ली, हैदराबाद वेगळी बोगी लावता येईल का, मिरज स्टेशनवर गाडी जास्त वेळ थांबवता येईल का, म्हणजे शेतकऱ्यांचा माल चढू शकेल. तिथलं एअरपोर्ट लोकांना उपलब्ध होईल की नाही माहीत नाही, परंतु माल वाहतुकीसाठी आपल्याला, ज्याला कार्गो म्हणतात, माल वाहतुकीसाठी एअरपोर्ट सुरू करता येईल का, असं सातत्याने विचार करणारे आपले कलेक्टर यांच्या डोक्यातून एक सुपीक कल्पना आली. मी त्यात ते सुटाबुटात आलेले आहेत ते पाहून त्यांना म्हटलं की तुम्हालाही एखादा व्यापारी कारखानदार असं बहुतेक रिटायरमेंट नंतर व्हायचं आहे, त्यामुळे कॉर्पोरेट कोट बीट घालून तुम्ही आलेला आहात. पण मला शेजारी उभे असलेला जिल्हा परिषद सीओ म्हणाले की नाही, काल परवा म्हटलं ते मोदींसारखं जॅकेट घालून आले होते. मग रिटायरमेंट नंतर त्यांना कारखानदार व्हायचं आहे की राजकीय नेता बनायचं आहे? तर ते आमचे जुने मित्र आहेत. प्रामुख्याने मराठा समाजामध्ये आरक्षणाबद्दल जो उद्रेक झाला तो उद्रेक संपवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जे अनेक प्रयोग केले, त्यात एक सारथी नावाची पब्लिक लिमिटेड कंपनी आपण काढली. त्याचे ते सलग 5 वर्ष MD राहिले. या सारथीतून आपण मराठा समाजातल्या मुलामुलींना खूप सोयी सवलती मिळवून दिल्या. मग तुला MPSC करायचे का, तुमची क्लासची फी माफ करतो. तुला UPSC करायचे का, दिल्ली तुझी राहण्याची व्यवस्था करतो. तुला PhD करायचे का, तुला फेलोशिप करतो. तर 700-800 कोटीचं बजेट आम्ही घेतलं आणि इतके चांगले MD असल्यामुळे अतिशय सुंदर मराठा समाजातल्या मुलामुलींचं समाधान झालं. तर असे आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर काकडे साहेब, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, उपविभागीय कृषी अधिकारी संजीवन गराटे, या जिल्ह्याचे SP, या जिल्ह्याचे CO, आणि आश्चर्य वाटावं म्हणजे 50-60 जण असतील, आता आलो तर म्हणजे सकाळपासून तर जास्त असतील, आता आलो तर अजूनही इतके लोक थांबले आहेत. म्हणजे मी जवळजवळ ईश्वरपूरमध्ये BJPचा नगराध्यक्षाचा फॉर्म भरल्यानंतर निघताना ह्या मानसिकतेत आलो की आपण जाऊ आणि कलेक्टर, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचं अभिनंदन करू, लोक गेलेले असतील. माझ्या यादव म्हणाले लोक लवकर यावे, अजून जवळजवळ 90% लोक आहेत. म्हणजे आश्चर्य वाटावं इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी. खूप जणांची भाषणं झाली असतील, ती रिपीट करायची नाहीत मला, परंतु कल्पना ही आहे की जसं मी अनेक वेळा मांडलं, त्यामुळे काही जणांना रिपीट होईल की ज्या वेळेला वयाच्या 20व्या वर्षी BCom झाल्यानंतर मुंबईमध्ये वडील आणि आई दोघेही गिरणी कामगार, आणि त्यामुळे गिरणी कामगाराची मुलं ज्या कॉलेजला जातात, सिद्धार्थ कॉमर्स कॉलेज, तिथे BCom झाल्यानंतर मी सलग 13 वर्ष माझं घर सोडलं होतं संघटनेसाठी. संघटनेमध्ये ती प्रथा आहे की संघटना वाढायची असेल तर 2-4 वर्ष संघटनेने बाहेर पड ना, मुली पण बाहेर पडतात. 1000च्या आसपास लोक दरवर्षी बाहेर पडतात, 3-4 वर्ष करून परत जातात, मग नोकरी करतात, व्यवसाय करतात, लग्न करतात, संसार करतात. तसं मी 13 वर्ष घर सोडलं, एक वर्ष करू, एक वर्ष करू, एक वर्ष करू, 13 वर्ष. त्यामुळे एक जिल्हा, 3 जिल्हे, एक राज्य, 3 राज्य आणि शेवटी मी अखिल भारतीय सरचिटणीस झालो. देशाचा कुठलाच जिल्हा असा नाही की मी 4 वेळा गेलो आहे. पण वयाच्या 33व्या वर्षी असं वाटायला लागलं की आता आपण घरी गेलं पाहिजे, नॉर्मल माणसासारखं जगलं पाहिजे. आई वडिलांना आपण एकुलता एक आहोत आणि ते गिरणी कामगार, त्यामुळे त्यांची पुंजीच काही राहिली नाही, बहिणी सगळ्या लग्न होऊन गेल्या. पण वयाच्या 33व्या वर्षी ठरवलं मी की बा आपण आता परत जाऊ, नोकरी व्यवसाय करू, लग्न करू, संसार करू. आणि मग मी पहिला रुपया जो कमवला तो शेतीतून कमवला. मी आईवडिलांना म्हटलं की मुंबईत आपलं आहे काय बघायला 8 बाय 10 म्हणजे 80 स्क्वेअर फूटचं घर, तेही पाडलं, नवीन बिल्डिंग झालीच नाही, काल परवा झाली असं कळतंय, मी जाणार आहे मुद्दाम लहानपणी कुठे राहत होतो बघायला. तर मी आई वडिलांना म्हटलं की एका अटीवर मी परत येणार की आपण गावाला जायचं, कोल्हापूर जिल्ह्यात आमचं गाव गरगोल तालुक्यामध्ये. आणि तिथे आल्यानंतर मला असं लक्षात आलं की परंपरागत शेती जी आहे, भात शेती, सोयाबीनची शेती, भुईमुगा शेती, ह्याने काही शेतकरी श्रीमंत होणार नाही. ऊस असतो असून किती त्यांना त्रास असायचा आणि त्याचे किती पैसे मिळतात. तर जोपर्यंत शेतकऱ्याला आपण प्रक्रिया शिकवणार नाही, ॲग्रोबेस म्हणजे शेतीवर आधारित उद्योग आपण सुरू करणार नाही, तोपर्यंत काही शेतकरी श्रीमंत होत नाही. त्या भाताला दर काय मिळणार, 1800 रुपये क्विंटल. मग तांदूळ करून विकायचं काय मग म्हटलं तर किती पैसे मिळणार. म्हणून मग मी त्या भागाचा अभ्यास केला तर लक्षात आलं की काजू बी मोठ्या प्रमाणावर आणि ती मोठ्या प्रमाणावर केरळमधला माणूस येऊन गर करण्यासाठी खातो ना आपण काजू, तो खाण्यासाठी घेऊन जातो. आम्हाला काही काजू बीचं काजू गर करण्याचं असं माहीत नाही. मग मी शोध लावला, हे प्रशिक्षण कुठे मिळेल, तर सावंतवाडीजवळ एक केंद्र असं लक्षात आलं. 21 तरुण पोरांना घेऊन मी तिथे महिनाभर जाऊन राहिलो आणि काजू बीचा काजू गर कसा करायचा असं प्रशिक्षण घेऊन आलो. 40 रुपये किलोने आम्ही बी विकायचो. 5 किलो बी प्रक्रिया केली की 1 किलो खाण्याचा काजू तयार होतो, म्हणजे 200 रुपये, मजुरी फुजुरी करून 250 रुपये आणि 450 रुपयाला, म्हणजे आमचाच काजू आम्ही मार्केटमध्ये जाऊन 450ला विकत घ्यायचा, 200 रुपये प्रॉफिट कमवतो हा व्यापारी. आणि म्हणून मी सगळ्यांना कारखाने छोटे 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 घरात कारखाने काढायला लावले आणि मग ते गर तयार करणं सुरुवातीला, मग सुरुवातीला एखादी विकत घेऊन फिनिश करणं, पॅकिंग करणं, ब्रँडिंग करणं, विमानामध्ये जाऊन विकणं करणं, असं करत करत आज आमच्या गारगोटी, गडहिंग्लज, चंदगड, आजरा भागामध्ये घराघरामध्ये काजूचा कारखाना आहे. मीच त्याचं श्रेय घेत नाही, सरकारने पण मदत केली, काही परंपरागत कारखाने होते, पण जोपर्यंत त्या काजूबीवर प्रक्रिया झाली नाही, प्रोसेस झाली नाही, तोपर्यंत शेतकरी श्रीमंत झाला नाही. त्याने प्रक्रिया केली आणि त्याला हे व्यापारी कसा गाठायचा, एक्सपोर्ट कसा करायचा हे कळलं नाही तोपर्यंत तो श्रीमंत झाला नाही. आपणही जवळजवळ हेच काम करणार आहोत, करतो आहोत. अपेडा त्याच्यामध्ये खूप मदत करते. अपेडाचे वाघमारे इथे आलेले आहेत. त्या अपेडाने आपल्याला मार्गदर्शन करायचं की मग माझा बेदाणा केला, माझी डाळिंब असतील, मग डाळिंबच विकू का डाळिंबाचा ज्यूस काढून कंटेनरमध्ये विकू? मग कंटेनरमध्ये विकला तर मग त्याला हे मशीन कुठे मिळतं? म्हणजे मग तुम्ही एक एकरातलं डाळिंब डाळिंब म्हणून विकलं तर समजा 100 रुपये मिळतील, ज्यूस करून विकला 200 रुपये मिळतील, 175 रुपये, 150 रुपये मिळतील आणि ते बाहेर पण जाईल, डाळिंबाच्या बरोबर तो टीन राहील. असं अपेडा मार्गदर्शन करतो. जिल्हा म्हणून जिल्हाधिकारी ठरवलेले जिल्हा नियोजन मधून काही पैसे आपण काढू, काही CSR म्हणजे मोठ्या लोकांना आवाहन करू की तुम्ही यात गुंतवा. जसं आज एका महिलेच्या बाबतीत मी घोषित करणार आहे की तिने जे करेल त्यामध्ये मी गुंतवणूक करतो, 1 रुपयाचा प्रॉफिट अपेक्षित नाही, तिथे मॉडेल पण करतो. त्यामुळे आगामी काळामध्ये बँकांचं लोन कसं मिळेल? हा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.